रविंद्र धंगेकर म्हणजे पुणेकर अशी व्याख्या प्रस्थापित झाल्याचं असीम सरोदे म्हणतायत. पुणेकरांना दादागिरी मान्य नाहीये असंही सरोदेंनी म्हटलंय. कायद्याविषयक धंगेकरांना कायम पाठिंबा असंही सरोदेंनी म्हटलंय. तर धर्मदायुक्तांनी निकाल दिला, त्यांनीच निर्णय मागे घेतला असं धंगेकर म्हणतायत. या प्रकरणी अमित शहा आणि फडणवीसांना पत्र देणार असंही धंगेकरांनी स्पष्ट केलंय.
गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये रवींद्र धंगेकर आवाज उठवत आहेत. मी त्यांची केस, आमची वकिलांची फौज जी आहे कोर्टामध्ये लढायला तयार आहे. पुणेकरांसाठी तुम्ही हे करताय?
हो, काय काय झालंय आता, रवींद्र धंगेकर म्हणजेच पुणेकर अशी एक व्याख्या प्रस्थापित झालेली आहे. कारण की पुणेकरांचा स्वभाव गुन्हेगारीचा नाही, पुणेकरांना दादागिरी मान्य नाही आणि भ्रष्टाचारावर सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते मान्य नाही. परिवर्तनाची एक चळवळ रवींद्र धंगेकर यांनी सुरू केली आहे, त्यामुळे कायदेविषयक पाठिंबा आमचा त्यांना नेहमीसाठीच आहे.
गोखले कंस्ट्रक्शन माघार घेतलेला आहे, हा विषय संपलाय का?
नाही नाही, विषय बघा, चोरी झालेली, माल रिकव्हरी होतोय, पण चोराचं काय करायचं हा परत मुद्दा राहतोच आहे. धर्मदायुक्तांनी ह्याच्यामध्ये जो निकाल दिला आणि त्यांनीच हा निकाल मागे घेतला, म्हणजे ह्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट मला काय कायद्याची भाषा कळत नाही, पण एखाद्याने दिलेला निर्णय त्याला अधिकार आहे का परत घ्यायचा? मग जर दिला असेल तर मग तो चूक दिलाय, मग त्याची चुकीला माफी नाही ना. शेवटी हा देश संविधानावर चालतो, कायद्यावर चालतो. बँकेमध्ये इंटरेस्ट कोणाचा आहे, या बँकेचे नियम काय आहेत, मग या बँकेमध्ये त्यांना किती पैसे अलॉट करायची त्यांना परवानगी, हे सगळं बोगस. आणि हे सगळं आता शेवटी न्यायालयात गेलं पाहिजे.
कुठे आता हे कोर्टात घेऊन जाणार सर?
याची चौकशी करा म्हणून आम्ही शाह साहेबांना पत्र देणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना देणार आहे. आणि हे पत्र दिलं तर नाही ऐकलं तर शेवटी आपल्याला कोर्टाची दारं ठोठवायलाच लागणार आहे. त्यासाठी सल्ला आता आम्ही त्याच्यावर मी सरोदे साहेब अनेक आमचे मित्र सर्वच पुणेकर आमच्याबरोबर काम करतात.
या प्रकरणामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा अशा पद्धतीची मागणी रवींद्र धंगेकरांनी केल्याचं पाहायला मिळते. Camera person Pramod Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.